नमस्कार. आपल्या मुलांना चांगलं वळण लागायला पाहिजे असं आपल्या प्रत्येकाला वाटतं. पण चांगलं वळण म्हणजे नक्की काय? मूल आपलं सगळं ऐकतंय, चार चौघात चांगलं वागतंय, उलट बोलत नाहीये, म्हणजे त्याला चांगलं वळण आहे असं म्हणू शकतो का आपण? म्हणूनच या वळणाकडे एका वेगळ्या अँगलनी बघण्याचा विचार आम्ही केला. म्हणजे तुम्ही म्हणाल की चिकू पिकू वाचलं तरच मुलांना चांगलं वळण लागणार आहे असं आहे का? तर असं मुळीच नाही. पण हो, चिकू पिकूमधून साधे सोपे छोटे छोटे अनुभव मुलांना कसे मिळतील, जेणेकरून अगदी छोट्या छोट्या गोष्टींची वळणं त्यांना लागतील का, याचा विचार आम्ही नक्की केला. म्हणजे कसं, तर चित्रकलेचं वळण. मुळात चित्रकला हा वळण लावण्याचा तसा विषय नाहीये की अमुक एक असंच चित्र काढ असं आपण नाही सांगू शकत. पण चिकू पिकूमधून आभाताई ज्या ऍक्टिव्हिटीज देते त्यातून युनिक क्रिएटिव्ह विचार करण्याचं वळण मुलांना लागतं. मला जे वाटतंय ते ठामपणे मोकळेपणाने करून बघण्याचं वळण मुलांना नक्की लागेल. भाषेचं वळण, गोष्टींमधून भाषेचं वळण लागतं हे मी नक्की सांगू शकते, कारण माझ्या मुलांच्या बाबतीत सुद्धा तो अनुभव मी घेतला. भाषा छान होते गोष्टींमधून आणि हे सगळं सहज होत असतं. कल्पनाशक्तीचं वळण. चिकूपिकूमध्येच आईन्स्टाईनची एक गोष्ट आहे ज्याच्यात तो म्हणतो की जर मी पिस्तुलीच्या वेगात जाणाऱ्या गोळीवर बसून जर का ऑफिसला गेलो तर मी किती झटक्यात पोहोचेन ऑफिसला. असा भन्नाट विचार मुलंच करू शकतात. तर या गोष्टी मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करतो. निसर्गाविषयी संवेदनशीलतेचं वळण. एकूणच आपण निसर्गापासून खूप लांब आलो. चिकूपिकूमधून प्राणी, पक्षी, किडे, झाडं यांच्या गोष्टी देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि मुलांना प्रश्न पडतात, त्यांना कुतूहल वाटतं आणि कळत नकळत प्रेम सुद्धा वाढतं. प्रयोग करून बघण्याचं वळण. अंकामधून शास्त्रज्ञांच्या, संशोधकांच्या गोष्टी, किस्से आपण देतो. एखादा संशोधक हा कधीतरी छोटा मुलगा असतो, तो एखादा स्वप्न बघतो, त्याच्यासाठी प्रयत्न करतो, कधीतरी फेल होतो आणि स्वतःचं स्वप्न खरं करतो. अशा गोष्टी जेव्हा मुलं ऐकतात तेव्हा कळत नकळत त्यांच्या मेंदूत काहीतरी विचार चालू असतात. कधीतरी असाच गप्पांमधून ते स्वतःचा विचार व्यक्त सुद्धा करतात आणि आपल्या लक्षात येतं की अरे हो, खरंच या गोष्टीचा असा विचार याने केला. हातांनी काम करून बघण्याचं वळण. मुलांसाठी भरपूर खेळणी आपण बाजारातून विकत आणतो, पण चिकू पिकूमधून विदुलाताईंनी सुरू केलेला हातांची जादू हे जे सदर आहे ते खास मुलांनी हातांनी काहीतरी बनवावं यासाठी चालवलेलं सदर आहे.
कातरकाम, चिकटकाम हे सगळं करून मूल जेव्हा एखादं एखादी वस्तू, एखादं खेळणं बनवतं तेव्हा स्वतः आपण काहीतरी बनवलंय याचा आनंद त्यांना मिळतो. आणि हातांनी खरंच आपण स्वतः सुद्धा किती हातांचा वापर करतो, त्यामुळे मुलांबरोबर हे अनुभवण्याची मजा देण्याचा प्रयत्न आम्ही करतो. एकूण काय तर मुलं आपल्याला, त्यांच्या आजूबाजूला जे लोक आहेत त्यांना बघून त्यांचं अनुकरण करून शिकणार आहेत. कधीतरी पडणार आहेत, परत उठणार आहेत आणि यातूनच त्यांना वळण लागणार आहे. यात आपण काय करू शकतो तर आपण त्यांना अनुभव देऊ शकतो. त्यातनं काय घ्यायचंय हे तेच ठरवणार आहे आणि त्याचाच प्रयत्न आम्ही चिकूपिकूमधून मनापासून करतो. आपण सगळे मिळून फक्त आपल्या मुलांसाठी नाही तर आपल्या आजूबाजूच्या, आपल्या समाजातील मुलांसाठी काय छान, काय वेगळं करू शकतोय जेणेकरून त्यांना हे छान समृद्ध करणारे अनुभव मिळतील याचा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया. चिकूपिकूच्या मासिकातून, वेगवेगळ्या इनिशिएटिव्हजमधून आम्ही तो करतोय. तुम्हाला सुद्धा काही सुचलं तर आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.